कारभारीनं ते चाक काढलं, नीट करून आणलं, बसावलं, पण चाक गंजलेलं आहे. नुसतं त्याला टायर बसवलं आणि आलं. तर इथं आपली ही मुंडी पाय शिजलेली आहे, उकळत्या पाण्यातनं काढली आणि ही शिजूस तर ही पण झालेलं आहे. तर ही शिजाय घालताना कसं होतं, थांबा तुम्हाला जरा त्याला असं ठेवते. शिजाय घालताना हे कसं होतं, लाल भडक नुसतं घोंगायला लागला बाय माशा तर माझ्या तोंडावर.
तेल किती आहे बघ.
लाल भडक होतं. आता ही झालंय सगळं पिवळं काळं, म्हणजे थोडक्यात काळंच धरायचं, पिवळं नाही धरायचं. म्हणजे ह्याचा रंग झाला बदली. आणि हा बघा, ह्यात तेल नाही ओतलं काय नाही, तर हा का एवढं तेल सुटलंय ह्याला, एवढं तेल सुटलंय. तर आता ही कसं निवडून घ्यायचंय ही तुम्हाला मी दाखवती. नावं ठेवणाऱ्यांनो नावं ठेवू नका, काहीतरी खाऊन जगायचं असतं या. पहिली जुनी माणसं आपले पूर्वज होती ना, ती तर कच पक काय बी धरून खायचे. माणूस एवढा बुद्धिमान आहे ना की माणसांना शोध लावत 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 माणसांना कळालं की की बाबा भाजून खाल्लं, शिजवून खाल्लं तर रुचकर लागतं, चवदार लागतं. तिथून पुढं का नाही हे बाकीच्या गोष्टी शिजवायला चालू केलं खायला. नाहीतर ही तरी काय नुसतं मुंडी पायच हाय. नाहीतर लोकांना आपल्या पूर्वजांना पार पहिल्या पिढीनं एकदम स्टार्टिंगच्या पिढीनं काय काय खाल्लंय त्याचा विचार पाचार बी नाही.
कुत्री, मांजर, माकड.
काय बी काय बी खाल्लंय, काय बी काय बी खाल्लंय. या माणसाची गोष्ट धडा होता ना, आम्हाला पण होता, तुम्हाला कुणा कुणाला होता का तेवढं सांगा कमेंट्समध्ये. कारण माणसाचा जन्म कुठून निर्माण झाला हे पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर ह्याची मी निवडा निवड करून घेते.
तर काय म्हणतोय, माकडापासून माणसाचा जन्म झाला.
काय? माणसाचा जन्म माणसापासूनच तयार झाला, पण माणसाची निर्मिती पाण्यातून झाली. पहिला सजीव पाण्यात निर्माण झाला आणि त्याच्यातून ती काय म्हणते, ती लय मोठं राजकारण म्हणायला लागली होती. ती लय मोठा इतिहास आहे. तुम्हाला का नाही ही निवडत निवडत सांगते. हे तर आपली ज्योतिताई बसलेली आहे. तर नका आपल्या ज्योतिताईला काय म्हणत जावावं. तुम्ही सांगता राधाताई तिला चांगलं संभळ, तिला जरा मिळून मिसळून घे. आणि आता तुम्हीच असं होय, नका काय म्हणत जाऊ, त्यांना बी वाईट वाटत असेल, बिचारीला वाचा येत नाही. घ्यायची आपली मजा.
जाऊ दे, घेऊ द्या त्यांना, तर कोण आहे मजा घ्यायला.
तर चला मी हे निवडून घेते.
म्हणजे मी कामी येते कशाचे तरी असू दे की.
जाऊ दे जाऊ दे, ज्योतिताई आहे आपले काम येते आपल्या. तर इथं चूल पेटवलेले आहे, बादली तिथं नेऊन टाकले. ए पोरे, त्या कुत्र्यांना नको चिवडत बसू.
आता नाही दगदग करत. आता नाही दगदग होत आहे का ना असं आता सरळ.
हा नाही हालत आता. ती दप्तर घेऊन आलाय आणि तू काय करतोय बघ.
फक्त पंक्चरच चाक आहे.
हो.
काढायचं का ते? काढा, त्याचं काय काम पण नाही.
ह्याच्या काय करा, फळी टाका एखादी. लय वजन आहे.
काढा ते काढा.
अरे फळी काढायचं म्हणलं ते हे केलंय की कसं काढणार तो नट बी नाही ते त्याला.
काय निघतंय की हे?
खालनं निघतंय ते. काढा काढा, ठेवा तिकडं.
हो ती काढ त्याचंच वज आहे काय रे ते?
काढा काढा, त्याचं काहीच काम नाही.
ह्याच्यात वजन आहे, कडा आहे ह्याच्यात वजन आहे.
काढा, काय काम नाही त्याचं.
हा. तशा बी पाट्या ठेवता येत.
आता 100 वेळा आतापर्यंत मी म्हणले ती काढा. सर दादा जरा
है ना?
ती काढा पाहाय.
ह्याच्यात वजन आहे, 10 किलो हेच वजन आहे.
आता मराठी कळली ना तुम्हाला?
काढा की मग.
ह्याच्यात फळ टाका लागल.
ती काढा, त्याची गरजच नाही लागत सध्या तर
काढ.
तवर काढून ठेव, परत नेता येते डोक्यावर फेच्यावर कुठं गेल्यावर टाका येते.
आम्हाला.
आज ठेव सोडून नको.
तिकडच ठेवा, इकडं कुठं आणताय कुणाच ठाव त्या खाली ती.
त्याच्यात वजन मारणार नाही मला.
मी म्हणते फळीच आहे.
तर राहू द्या, घेते सोलून मी.
हा.
झालं का हलकं?
मग त्याचं वजन काय कमी?
त्याच्यामुळेच ते चमलं असेल आहे का नाही?
हम्म.
तर हे बघा, इथं ही लसूण खोबरं कोथिंबीर घेतली आहे. कावे छकुले, भात शिजा टाक म्हणलं होतं तर काय म्हणली का तू?
कुत्री.
तीन धडत आले.
तीन धडा राहिले म्हणली का नाही?
ही का काय?
तीन प्रश्न राहिल्यात म्हणली.
तेच काय ते.
आणि आता बसली मोबाईल बघत. दरी वाटून आण. तर तुम्हाला दाखवते ही कसं सोलायचंय.
त्या अलीकडला बरोबर कसलं आहे.
तांबडं.
उचल जरा, पलीकडला उचल ते. उचल त्याला पुढचं.
ही वाटून आण.
लय बारीक करू.
पळी नाही तर उलटा ना
ती चाळण आहे ना त्याच्यात तिकडं पाणी हे करून आणा.
ओतून ना.
हम्म.
मला तसंच वाटत होतं. करत आवर
हे पण. अयो.
आता गार पाणी कशाला वत्ताय, निघायचं नाही.
निघतंय निघतंय. तर ठेवते का झाकून?
कशाचा कोंबडा पाडायचा.
किती आहे तुझं? ना.
लय शिजलंय की वही.
लय शिजले म्हणलं नाही तुम्हाला.
बघा, हे असं नगर निघत असतात ह्याचे.
दादू बाई केलं. मी पेन्सिल आणायला लागलो पप्पाला विचार, मला पण आण एक पेन्सिल बस.
बघा, हे असं काढायचं सोलून. एवढं लांब कशाला बसलाय तुम्ही? दिसल तर का?
तुम्ही दिसत.
मी नाही दिसत.
हिला सोला ये ना काय हो नाही.
बघा, असं वरच वरच काढा, वरच वरच काढायचं.
बारीक करा.
तिथं दाखव.
पप्पा.
थोडं पाणी होत की
हे कसलं हे अर्ध पाव.
पाणी त्याच्यात.
पप्पा,
थोडं गार पाणी घे केलं का?
मला पण पेन्सिल.
कशाला? इथं गार झालेलं आहे की सोलायचं काय सोलायचं तेवढं. त्याचं मग सगळं मांस मटेरियल नका काढू. तेव्हा काय नुसतं वरचं वरचं कातड काढा.
अगं तू आम्हाला शिकवते काय?
खरं म्हणायला गेलं तर ह्यांच्यावर सगळं लगीन लावल्यापासूनच का नाही
खायचं माहीत झालं.
खायचं माहीत झालं, नाही तर मला तर असलं कळत नव्हतं. ए, खाली कशाला टाकताय?
कुठं हो तर अगं मग मला काय माहिती कसं टाकायचं?
पागल झाला काय का दारू डोसून आला?
काढतोय ते काना काना.
धिंगाणा धिंगाणा धिंगाणा.
आता कशात टाकणार ते?
कुठं टाकू ते तुला विचारतो मग कुठं टाकू?
त्या जाळीत टाक की.
हा मग ती सांगतो तुला मी कुठं टाकू हे.
त्यातलं काढ.
मी काय म्हणले ह्याच्यात सोललेलं टाका.
पुढं टाकल्या की येतात तुम्ही. हम्म.
परत चार माणसं आहे तीच म्हणायला अजून नवरा आला तर <clears throat> हिला खपत सुद्धा नाही, लगेच शिव्या देते आणि त्याला जेवता ताटावर. मागच्या तर व्हिडिओ मध्ये तर किती माणसं मला म्हणले ते लाज नाही बाईला, बिनाकली बाई, नवरा एवढ्या दिवसातून येतोय तर नवऱ्याला हा जेवत्या ताटावर उठवलं. पण त्या व्हिडिओ मध्ये कुणी सुद्धा का नाही कमेंट्स वाचली नाही, ते शिव्या ऐकल्या नाहीत ह्यांच्या.
त्यांना माहिती आहे ग तू काय चालीच आहे ते.
काय चालीचे आहे, आला तर राहणार 2 दिवस गुन्हानं.
बस जाऊ दे की, करा की नीट.
पण मला किती कमेंट, किती ह्यांना शिव्या दिल्या त्या त्यातली शिवी कुणी ऐकली नाही. फक्त लोकांना बाबा मी बडबड केली म्हणून हे जेवत्या ताटावरून उठून गेलेलं तेवढंच वाचलं की लगेच.
8 वाजता नाही खायचं ते.
काय?
8 वाजता नाही खायचं म्हणलं.
एक पाय सोडा तिने 10 मिनिटं लावली बघितलं का? काय हे ते चांगलं.
रोज काय काय खाता सांगा बरं.
मी होय.
अयो मम्मी, तू फोन लावला होता ना तर आपण मटनच होतं गॅसवर, झापलेलं मला शिजत होत.
हा,
नाही मी सुद्धा देत नाही.
तरी अंगाला मांस नाही.
अगे राधे मला
अव राधे हाय म्हणून तुम्ही हाय, राधे मिली तुम्हाला कुत्र विचारत नाही. बरोबर आहे का नाही ताई?
मला
माझ्यापाशी होतं तेव्हा कसं होतं, गुटगुटीत होतं का नाही?
तुझ्याच काय करायला गेलं.
हा, मग तिथं जाऊन तर कुठं लय सुधरून आला.
तिथं जाऊन तर त्या बेकार होऊन आला.
असं ते बाय उलट बरं आहे, मला टेन्शन नाही.
हा, दोन्ही.
चपली कुठं आहे मम्मी?
तुम्ही काय घरात राहताय वे तेव्हा? घरी फक्त मी एकटीच राहते. तर चला, आता हे सगळं निवडून फिवडून झालेलं आहे, हाय का नाही? सगळं स्वच्छ नीट झालेलं आहे. आता हे का ही घाण सगळी
ही गोल गोल का आहे ग मम्मी?
नाक आहे तुझं, अंगावर टाकू नका.
ना नक्कमका नक्कमका. तू नाव लिहिले का? किती? आठ. आठ नाव.
झटकू नका.
80.
जा तिकडे जाऊन हात धु खेळा खेळा.
मग मला तर माझ्यासाठी थांबायला लागतं. दे, मी फेकून येते.
12 माझे दोन झाले.
हा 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 जा तिकडे लांब टाकून ये.
माझं तर एक पण नाही, तुझं एक पण लिहिलं नाही.
तुझ्या हातात बसतो.
तिकडे लांब टाकाय बाई.
तुझ्या हातात बसतो.
गरम पाण्यानं धुऊ का हे पण?
उद्या मी लिहिले.
अरे.